तुम्हाला माहितीये का, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब एका शेतकऱ्याला असं म्हणतायत की तुम्ही राजकारण करू नका. तो शेतकरी काकुळतीला येऊन ह्या मायबाप सरकारला विचारतोय की आम्हाला हेक्टरी किती मदत करणार, आम्हाला हेक्टरी किती मदत करणार? तर हे साहेब असं म्हणतायत त्या शेतकऱ्याला की तू राजकारण करू नको. आज महाराष्ट्रातला शेतकरी पावसामुळे हवालदिल झालाय. प्रचंड पाऊस पडतोय महाराष्ट्रात. मराठवाडा, सोलापूर, या बीड आणि जळगाव सगळीकडेच पाऊस पडतोय. महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यापैकी 30 जिल्हे बाधित झालेले आहेत. आज शेतकरीचं कंबरडं मोडलंय या पावसानं, त्याचं जगणं उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि मंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय असं म्हणतायत शेतकऱ्याला की राजकारण करू नका. शेतकरी नाही राजकारण करत, त्याला त्याचं जगणं पडलेलं आहे. त्याच्या लेकराला त्याला जगवायचंय, त्याला त्याच्या कुटुंबाला जगवायचंय. ह्या पावसानं त्याचं सगळं उद्ध्वस्त केलं. फडणवीस साहेब असं म्हणतायत की आम्ही 2216 कोटी मदत करणार आहे आणि ती लगेच मदत करणार आहे. ती किती शेतकऱ्यांना करणार आहे? तर 61,34,000 शेतकऱ्यांना मदत करणार आहे. करा फडणवीस साहेब भागाकार. ती मदत कितीची होतीये? ती मदत साधारण एकरी, हेक्टरी नाही, हेक्टरी, एकरी 7,000 रुपये होतीये. इतकी कमी मदत. म्हणून तर तो शेतकरी विचारतोय ना की हेक्टरी किती करणार आहात तुम्ही आम्हाला मदत? ह्या शेतकऱ्यांचं सगळं पीक उद्ध्वस्त झालेलं आहे. सोयाबीन उद्ध्वस्त झालाय, त्याचा ऊस उद्ध्वस्त झालाय, त्याचा कांदा उद्ध्वस्त झालाय, त्याची बाजरी, जे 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 त्यानं शेतात लावलंय ते सगळं त्याचं उद्ध्वस्त झालेलं आहे. एवढंच नाही, फक्त फक्त पीक नाही उद्ध्वस्त झालं, महसूल आयुक्तांनी दिलेल्या रिपोर्टानुसार 27 लाख हेक्टर जमीन उद्ध्वस्त झाली आहे, ती खरवडली आहे. ही जर जमीन खरवडली असेल तर पुन्हा ती जमीन तिला सुपीक करण्यासाठी, ती माती भरायला एकरी 5 लाख रुपये खर्च येणार आहे. म्हणजे एकच पीक ह्या पावसानं वाया नाही गेलेलं त्याचं, पुढची कितीतरी पिकं त्याची वाया गेली. आणि तुम्ही काय करताय? तर तुम्ही म्हणताय की आम्ही 2216 कोटी रुपये देतोय. कुठले आहेत हे? तर हे जुलै आणि ऑगस्टमध्ये जो पाऊस पडला त्याचे काही पंचनामे केले, ते ते शेतकऱ्याला तुम्ही पैसे देणार आहे. या सप्टेंबरमध्ये पाऊस पडला त्याचं काय? तुम्ही हेलिकॉप्टरमधनं फिरताय आणि पाहणी करताय. फक्त तुम्हाला पाणी दिसत असेल, पण तुम्ही जमिनीवर वाया 10 दिवस झालं हा शेतकरी, त्याची कुटुंब चिखलात आहेत. तुम्ही त्या चिखलात फिरा, मग तुम्हाला कळेल. ते जे पत्रकार आहेत ना विलास बडे, त्यांनी एका मुलीला विचारलं की बाळा तुला काय वाटतंय, तुला काय हवंय? तेव्हा ती असं म्हणते की मला जीव हवाय, जीव, मला जगायचंय, मला पाण्याची भीती वाटते. लेकरं घाबरली, त्यांच्या शिक्षणाचं काय?
त्यांच्या जगण्याचं काय? तुम्ही एवढी तुटपुंजी मदत देणार आहात त्यांना. जेव्हा शेती शेतकऱ्याला करायची असते तेव्हा नांगरायला पैसे जातात, त्याच्या खतांना पैसे जातात, बियाणांना पैसे जातात. सोयाबीनची एक पिशवी घ्यायची म्हणजे ना बीची, तर त्याला 3500 रुपये लागतायत. खतावर किती मोठा जीएसटी लावला होता. आता मध्ये तुम्ही टिमक्या बचत उत्सव, बचत उत्सव, आता तुम्ही जीएसटी कमी केला तर बचत उत्सव साजरा करायला लागले. आणि 8 वर्षात हा जो गब्बर सिंग टॅक्स तुम्ही लावला त्याचे 55 लाख कोटी रुपये केंद्र सरकारकडे जमा झालेत. त्या पैशातले द्या नाही शेतकऱ्याला काही पैसे, करा त्याची कर्जमाफी, होऊ द्या त्याचा सातबारा कोरा. कशाला पाहिजे समृद्धी महामार्ग, कशाला पाहिजे इकडं आता शक्तीपीठ? एवढे करोडो रुपये तुम्ही तिथं खर्च करता आणि शेतकऱ्याला द्यायला तुमच्याकडे काय नाही. तुम्ही शेतकऱ्याला विचारताय, शेतकऱ्याला म्हणताय तुम्ही त्यांना प्रश्न विचारल्यावर की तू राजकारण करताय का तुम्ही? एक आठवण आहे, पंडित नेहरू जे भारताचे पहिले पंतप्रधान होते, 1952ला इलेक्शन झालं, पंडित नेहरू फिरत होते जनतेमध्ये जाऊन, तेव्हा ती एक आजी आली आणि ती आजी असं म्हणाली त्यांची कॉलर पकडून की ह्या स्वातंत्र्यानं आम्हाला काय दिलं, काय मिळालं आम्हाला ह्या स्वातंत्र्यानं? तेव्हा पंडित नेहरूजी असं म्हणाले त्या आजीला की आजी, इथल्या पंतप्रधानाची कॉलर धरून आम्हाला काय मिळालं हे विचारायचं धाडस या स्वातंत्र्यानं दिलं. हे विचारायचं धाडस त्या शेतकऱ्यानं तुमच्या पुढे दाखवलं होतं. मुख्यमंत्री महोदय, हे धाडस त्याला स्वातंत्र्यानं दिलंय, इथल्या लोकशाहीनं दिलंय. हे लोकांचं राज्य आहे. लोक तुम्हाला प्रश्न विचारणार आणि तुम्हाला त्यांची उत्तरं द्यावीच लागणार. राग करून चिडून चालणार नाही. पोलीस यंत्रणा त्याला घेऊन जाते आणि म्हणते तो दारू पिला होता शेतकरी. अहो त्यांना विष खायला पैसे नाही, तो दारू कुठनं पिणार आहे? पाठीमागं पण 15 ऑगस्टला एका अशाच अधिकाऱ्याने एका आंदोलन करणाऱ्याला पाठीमागून लात मारली. म्हणजे एकीकडे अस्मानी संकट आहे, दुसरीकडे तुमची जुलमशाही आहे. पण हेही लक्षात असू द्या की हे लोकशाही आहे, हे लोकांचं राज्य आहे, हे शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामकऱ्यांचं राज्य आहे. आज शेतकरी हवालदिल झालाय. तुम्ही एवढ्या जाहिराती करताय, एवढ्या जाहिरातीवर पैसे खर्च करतायत. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढं कुठंतरी वाकून एवढ्या करोडो रुपयाच्या जाहिराती न्यूजपेपरमध्ये देता. तुमच्या सरकारच्या जाहिराती करायला करोडो रुपये तुम्ही खर्च करताय. एवढंच कशाला, लाडकी बहीण आहे त्या योजनेची जाहिरात करायला 206 कोटी रुपये तुम्ही खर्च केले आणि आज शेतकऱ्यांना द्यायला तुम्हाला पैसे नाहीयेत. अहो तुमच्या घरामध्ये वर्षा बंगल्यामध्ये जे टेंडर काढलं ना बेडचं, ते 20 लाखाचं होतं आणि घरातली जी काही ती स्वयंपाकघरातली ट्रॉली असते ना, त्याचं टेंडर 19 लाखाचं. आणि शेतकरी चिखलात झोपलाय, चिखलात झोपलाय. आज एक व्हिडिओ पण व्हायरल झालाय. ते कोणी शेतकरी काही कृषी मंत्री आहेत भरणे, ते औरंगाबादच्या हॉटेलमध्ये, 5 स्टार हॉटेलमध्ये नाश्ता करून पुन्हा शेतकऱ्यांना भेटायला गेलेत. इतकी असंवेदनशीलता सरकार म्हणून बरोबर नाही. शेतकरी हे लक्षात ठेवणारे, शेतकऱ्यांचे डोळे पुसा. आणि तुम्हीच म्हणाला होता फडणवीस साहेब, निवडणुकीच्या आधी तुम्ही असं म्हणाला होता की आम्हाला निवडून द्या. शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्हाला निवडून द्या, आम्ही जर सत्तेत येतोय तर आम्ही तुमचा सातबारा कोरा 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 करेन. आणि आता जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारले, तुम्ही जेव्हा सत्तेत आला तेव्हा तुम्ही असं म्हणाला होता की योग्य वेळ येऊ द्या, योग्य वेळ आली की आम्ही सातबारा कोरा कोरा करेन. आता हीच ती योग्य वेळ आहे. आज महाराष्ट्रातला शेतकरी हवालदिल झालाय, त्याची कुटुंब उद्ध्वस्त झाली आहे, त्याच्या डोळ्यातून अश्रू नाही तर पूर वाहतोय. त्याचा सातबारा कोरा कोरा करा, नाहीतर ही जनता, हे शेतकरी, ह्या महाराष्ट्रातली माणसं तुम्हाला माफ करणार नाहीत.